मेष राशी. मित्रांसोबतचे वैचारिक मतभेद दूर होतील. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग वाढेल. तरुण उद्योजकांना सन्मान मिळू शकेल. घरात शांती आणि आनंद राहील. तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आजचा दिवस सामान्य राहील. दैनंदिन कामांबद्दल तुम्हाला थोडी काळजी वाटेल. तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या वागण्यावर लक्ष ठेवा. बद्धकोष्ठता आणि गॅसच्या समस्या वाढू शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत गंभीर विषयांवर चर्चा कराल. मिथुन राशी. नोकरी करणाऱ्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. आज तुम्हाला खूप ऊर्जावान वाटेल. तुम्ही शारीरिकदृष्ट्या खूप कणखर असाल. तुम्ही पूजा आणि सत्संगात सहभागी व्हाल. आज बाहेरचे खाण्यावर खूप पैसे खर्च कराल. कर्क राशी. घरातील वडीलधारी तुमच्या मतांशी सहमत असतील. प्रेमसंबंधामध्ये काही अडचणींना तोंड द्यावे लागेल. तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीकडे आकर्षित व्हाल. विद्यार्थी उच्च शिक्षणाबाबत खूप काळजी घेतील. समाजात तुमच्या ओळखीही वाढतील. सिंह राशी. तुमच्या विचारांबद्दल थोडे स्पष्ट राहा. तुमच्या मनाच्या चंचलतेवर नियंत्रण ठेवा. जुने कर्ज फेडण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराल. मार्केटमध्ये विनाकारण वेळ घालवू नका. कन्या राशी. आज तुमची परिस्थिती खूपच कमकुवत असणार आहे. उत्पन्न कमी झाल्यामुळे आत्मविश्वासाचा अभाव असेल. पोटाचे विकार तुम्हाला त्रास देऊ शकतात. मत्सरी लोक तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतील. तुमचा स्वभाव थोडा हट्टी असेल. तूळ राशी. कुटुंबातील सदस्यांचे तुमच्याशी वागणे चांगले असेल. तुम्ही तुमच्या यशाचा पुरेपूर आनंद घ्याल. मित्र तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. समाजात तुमचे वर्चस्व व मान वाढेल. तुमची एखादी इच्छा पूर्ण होईल. वृश्चिक राशी. राजकारणाशी संबंधित लोकांच्या समस्या सुटतील. तुम्हाला अभ्यासात अधिक मेहनत करावी लागेल. उधार घेतलेले पैसे परत करावे लागतील. कुटुंबात शुभ कार्यक्रमाची योजना आखली जाईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. धनुराशी. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा भार वाढू शकतो. तुम्ही नवीन काम सुरू करण्याची योजना आखाल. तुमच्या मुलाच्या यशाने तुम्ही उत्साहित व्हाल. तुमच्या चुका सुधारण्यासाठी दिवस चांगला आहे. मार्केटिंगशी संबंधित कामातून तुम्हाला पैसे मिळतील.
मकर राशी. तुमचे ज्ञानी लोकांशी चांगले संबंध वाढतील. आज तुम्ही घरातील छोट्या कामांना प्राधान्य द्याल. व्यवसायात ग्राहकांच्या वागण्यावर नाराज असाल. मानसिक ताण तुमच्या कामावर परिणाम करेल. मार्केटमध्ये हळूहळू गुंतवणूक करा. कुंभ राशी. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुम्हाला अनुकूल असेल. तुम्ही मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. वैवाहिक जीवनातील तणाव दूर होईल. तुम्ही बौद्धिक कामाकडे खूप लक्ष द्याल. मीन राशी. करिअरबाबत तुम्हाला नवीन दिशा मिळू शकते. तुमच्या जोडीदाराचा सल्ला फायदेशीर ठरेल. वैचारिक मतभेदांना नात्यांच्या मध्ये अजिबात येऊ देऊ नका. आज ते काम करावे लागू शकते जे पुढे ढकलत होता. तुम्हाला परदेशातून नोकरीच्या ऑफर येऊ शकतात.